नमस्कार आम्ही आज पळयता मांद्रे मतदारसंघातल्या जायत्या वाठारात जे रस्ते आस मुखेल रस्ते, आसा रस्ते असा ते मुखेल रस्ते धोकादायक स्थितीत बनलेले असतात जायत्या वाठारातल्या रस्त्याची चाळण झाली असा जर मुखेल रस्तो पळयलो पारशे ते पर्यंत जावपी रस्तो हो रस्तो पुराय रस्त जाल्लो असा रस्त्याची चाळण झाली ह्या रस्त्याकडे आज मेरेन सरकार किती कर लक्ष देणार सार्वजनिक बांधकाम खाते हे मुख्यमंत्री मुझेल डॉक्टर प्रमोद सावंत ह्यांच्याकडे आधिकाऱ्यांना सा। सूचना दिवप गरज आशिली गेल्या वर्षा ह्या रस्त्याच्या एके सायटीन भुमिगत वीज केबल घालपाक रस्त खणि त्या उपरांत आता तु ते पारसे पर्यंत नवी पायपलाईन रस्तो फोडला आणि तो रस्त फोडत असताना पहिली कसल्याच प्रकारची त्यांनी डांबरीकरण करू न रस्त व्यवस्थित ना पारशे जर आपण पळले झालं पुराय रस्तो बाद झा आता पाऊस थोडं कमी असा पावस जर होड वड लागलो तर हे खड्डे असा ते होड खड्डे जातले आणि तातून उडून अपघात जावपाची शक्यता दिसा की वाहनांक गाडयो चलताना कसलो त्रास जाता हे आम्ही नजरेन पळतात तेच बशेन जर आपण मुखार गेले जे मोर्जे वाढारात काही रस्त्यांचे वडा प्रमाणात खड्डे पडलेले असतात मिलाग्रीस चर्च जी मोर्जी आज ताचे मुखार एक व्हडलो खड्डो पडलेला असा मुखार गेले जे आपण एक विद्याप्रसारक हायस्कूलचे जंक्शन असा थंसर खड्डे पडले ठिकठिकाणी उदक साठलेले असतात मुखार गेले मडली ते दाबोलकर वाड्या हंगासर एक व्हडलो खड्डो पडलो आणि हे खड्डे पुजोप भौशीक का बांधकाम खाते किती दुर्लक्ष करता असं प्रश्न निर्माण जातो सरकारान हाचेर बेगोबेग लक्ष दिवची गरज असा भौशीक खाते हे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सांभाळतात आणि ती आता स्वतः लक्ष देऊन हाचेर योग्य ती कारवाई करची अशी या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर